आपण पाहत आहात Satyadarshan News.
संभाजीनगर येथे शिवसेना ठाकरे गट आणि महायुती यांच्या कार्यकर्त्यामध्ये राडा. सध्या राज्यात निवडणुकीचे वारे वाहत आहेत. वर उन्हाचा पारा चढलाय तर खाली कार्यकर्त्यांच्या प्रचाराचा जोर वाढलाय. प्रत्येक कार्यकर्ता आपल्या नेत्यासाठी जीव की प्राण देऊन प्रचार करतोय. अशावेळी आपल्या नेत्याबद्दल कोणी काही बोलेल त्याला अजिबात माफी नाही, हे सूत्र कार्यकर्ते अवलंबताना दिसत आहेत. त्यामुळे याचा शेवट एकमेकाविरोधात घोषणाबाजी, हाणामारी, राडाने होतोय. संभाजीनगरात याची प्रचिती पाहायला मिळाली. आधी शिवसेना आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये भांडण झालं. त्यात आता मनसेनं बिनशर्त पाठिंबा दिल्याने मनसेचे कार्यकर्ते देखील राड्यामध्ये बिनशर्त सामील झाले. बघता बघता याचे रूपांतर मोठ्या राड्यात झाले. काय घडलंय नेमकं जाणून घेऊया. येथे शिवसेना ठाकरे गट आणि महायुतीचं कार्यकर्त्यामध्ये राडा झालाय. दोन्ही गट प्रचारादरम्यान समोरासमोर आले. त्यानंतर दोन्ही गटाकडून जोरदार घोषणाबाजी झाली. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाल्याने दोन्ही गट भिडले. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी भुमरे मोदी विरुद्ध ठाकरे गटाने घोषणा दिल्या. भुमरे विरोधात घोषणा देताना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दारूच्या बॉटल दाखवल्या. यावेळी दोन्ही गटात झटापट झाली. संभाजीनगर शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे विरुद्ध शिवसेना शिंदे गटाकडून संदीपान भुमरे यांच्यात लोकसभेची लढत होतोय. मनसेनं भाजपाला पाठिंबा दिला आहे. त्यानंतर संभाजीनगरच्या क्रांती चौकात दोन्ही उमेदवारांचे समर्थक आमनेसामने झाले. मनसैनिक पैसे घेऊन प्रचार करत असल्याचा आरोप महाविकास आघाडीकडून होतोय. त्यामुळे मनसे आणि 200 अशी टीका आणि घोषणा ठाकरे गटाकडून करण्यात आली. इतकंच नव्हे तर उठ दुपारी आणि घे सुपारी अशा घोषणाही देण्यात आल्या. त्याला उत्तर म्हणून मनसेकडून 20 रुपये वाटण्यात आले. यावेळी क्रांती चौकात राडा झाला. शिंदे गटाला आम्ही मतपेटीतून उत्तर देऊ अशी प्रतिक्रिया यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांनी दिली. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी भुमरे मोदी विरोधात ठाकरे गटाने घोषणा दिल्या. भुमरे विरोधात घोषणा देताना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दारूच्या बॉटल दाखवल्या. यावेळी दोन्ही गटात झटापट झाली. संभाजीनगरात शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे विरुद्ध शिवसेना शिंदे गटाकडून संदीपान भुमरे यांच्यात लोकसभेची लढत होतोय.